नमस्कार, मी Prachi Salunkhe. News bulletin with influencer या विशेष बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. काही सेकंद किंवा मिनिटांच्या व्हिडिओमधून लक्ष वेधून घेणारी अनेक जण सोशल मीडियावर आपल्याला पाहायला मिळतात. या माध्यमातून आपली कला दाखवत ते प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतात. या यादीमध्ये मंगाजी म्हणजेच नाशिकच्या Mangesh Kakadचा देखील समावेश आहे. अल्पावधीतच त्याने आपली ओळख निर्माण केली आहे. पण मित्रांनो, मंगाजी फक्त व्हिडिओ करत नाही तर तो इंजिनियर देखील आहे, शेतकरी आहे, नाटकातही तो काम करतो आणि तो उत्तम मिमिक्री आर्टिस्ट देखील आहे. आणि आज Saam TVवर त्याला तुम्ही न्यूज अँकरच्या भूमिकेत देखील बघणार आहात. आपण त्याचं स्वागत करूया. आता मंगेश, तुझं खूप खूप स्वागत आहे Saam TVमध्ये.
Thank you so much Prachi.
तुझ्याशी खूप चर्चा करायची आहे, खूप साऱ्या गप्पा तुझ्याशी करायच्या आहेत, मात्र त्याआधी आपण हेडलाईन्सवर एक नजर टाकूयात.
हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू लोणचं मसाला.
रामबंधू लोणचं मसाला आणा आणि मनपसंद स्वादिष्ट लोणचं बनवा. रामबंधू तयार लोणचं मसाला. रामबंधू, आपला टेस्ट पार्टनर.
अहमदाबाद विमान अपघातात 265 जणांचा मृत्यू, महाराष्ट्रातील 13 जणांचा समावेश. कॅप्टन सुमित सब्रवाल सह क्रू मेंबर आणि इतर प्रवाशांनी गमावला जीव. पंतप्रधान मोदींकडून दुर्घटनास्थळाची पाहणी, अधिकाऱ्यांना सूचना, रुग्णालयात जाऊन जखमींचीही घेतली भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अपघातातून वाचलेल्या रमेश विश्वकुमारची घेतली भेट, तर विमानातून बाहेर फेकला गेल्यामुळेच बचावल्याची रमेश विश्वकुमार याची माहिती. अहमदाबादमधील विमान कोसळतानाचं सीसीटीव्ही फुटेज Saam TVच्या हाती. अखेरच्या 44 सेकंदात घडलेला अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. एअर इंडियाच्या दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला. नेमका अपघात कसा झाला, A to Z माहिती समजणार. विमान दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचा देखील मृत्यू. रुपाणींसाठी लकी असलेला 1206 नंबर ठरला अनलकी. 12 जूनला झालेल्या अपघातातच गमावला जीव. इस्रायलचा इराणवर मोठा एअर स्ट्राईक, अण्वस्त्र केंद्रांवर हल्ला, तर कमांडर्स आणि अणुशास्त्रज्ञांचा मृत्यू.
आणि आता पुन्हा एकदा वळूयात आपल्या विशेष बुलेटिनकडे. तुझं पुन्हा एकदा स्वागत आहे मंगेश. मंगेश, तू नाशिकवरून आलायस. नाशिकमध्ये खूप वर्षांपासून तू ॲज अ influencer काम करतोय आणि तुझी जी मंगाजी ही भूमिका आहे, हे जे कॅरेक्टर आहे ते खूपच लोकप्रिय असलेलं पाहायला मिळत आहे. मला त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल. मंगाजी हे कॅरेक्टर तुला कसं सुचलं?
सगळ्यात आधी मला सांगायला आवडेल की मंगाजी या नावाने माझे आजोबा मला हाक मारायचे.
बरं,
त्यांनी माझं टोपण नाव ठेवलं होतं मंगाजी आणि लकीली त्यांचं नाव बाजीराव होतं आणि माझं नाव मंगेश.
ओके,
सो त्या दोघांचं कंबाईन केलं तरी मंगाजी कुठेतरी त्याच्यामध्ये बसतं, म्हणून मी माझ्या हँडलचं नाव आणि कॅरेक्टरचं नाव मंगाजी ठेवलं. आणि जे पाटील नावाचं जे कॅरेक्टर आहे माझं ते माझ्या आजोबांपासून इन्स्पायर आहे. सो त्याच्यामुळे मी मंगाजी हे तिथून आलं, म्हणजे आजोबांपासून मंगाजी आलेलं आहे.
बरं बरं. आणि या कॅरेक्टरला तुझ्या मित्रांनी कसा प्रतिसाद दिला? जेव्हा तुझ्या मनात आलं की आपण मंगाजी हे नाव ठेवावं या कॅरेक्टरचं, तर तुझ्या मित्रांकडून काय प्रतिसाद होता? पहिला रिस्पॉन्स त्यांचा काय होता?
खरं तर मला या क्षेत्रामध्ये आणण्यासाठी माझ्या मित्रांचा खूप मोठा सहभाग आहे, कारण त्यांनी माझ्या डोक्यात पहिल्यांदा ही गोष्ट घातली होती 10वीला असताना की तू ॲक्टर का नाही होत. मी तेव्हा मिमिक्री वगैरे करायचो सरांची, तर तिथून हा प्रवास सुरू झाला होता. आणि मंगाजी जेव्हा हिट झालं त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बघ आम्ही तुला सांगितलं होतं आणि आता तू करतोयस आणि हिट होतोयस. सो त्यांचा प्रतिसाद तर अतिशय उत्तम होता.
बिलकुल. खरं तर मंगेश, तू इन्फ्लुएन्सर म्हणून सगळ्यांनाच माहिती आहेस, मात्र आज तू न्यूज अँकर म्हणून लोकांच्या समोर जाणार आहे. तर आपण तुझ्या बुलेटिनला सुरुवात करूयात. तर पहिली बातमी तू वाचायला घेऊ शकतोस.
अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडियाच्या अपघातातील महाराष्ट्रातील 13 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतांमध्ये मुख्य वैमानिक सुमित सबरवाल यांच्यासह 6 क्रू मेंबर्स आणि इतर प्रवाशांचा समावेश आहे. मुंबईतल्या पवईत हिरानंदानीतले कॅप्टन सबरवाल यांचाही मृत्यू झालाय. पवईच्या जलवायू विहारमध्ये राहणारे सुमित सबरवाल यांचे 88 वर्षीय वडील या अपघाताची माहिती कळाल्यानंतर हादरून गेलेत. किमान उड्डाणाला तासभर असताना त्यांनी वडिलांना फोन केला होता. लंडनला पोहोचल्यावर फोन करतो तोवर काळजी घ्या असेही सांगितले होते. त्यांच्या अपघाती मृत्यूनंतर वडिलांनी ही आठवण सांगितली.
लोक त्यांना ओळखायचे. काल सोसायटीला हे झालेलं बघून खूपच धक्का लागलेला आहे आणि त्यांना त्यांच्या घरी लोक भेटायला जात आहेत हे बघून त्यांची लोकप्रियता आपल्याला लक्षात येते. ते अतिशय म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणायचं तर हंबल किंवा सौम्य असे व्यक्ती होते. ते सर्वांना हसून नमस्कार करून बोलायचे.
अहमदाबाद विमान दुर्घटनेत 265 जणांचा मृत्यू झालाय. तर या विमान दुर्घटनेतून एकमेव रमेश विश्वास कुमार बचावलेत. मात्र ते कसे बचावले याबाबत अनेकांनी तर्कवितर्क लढवले. खुद्द रमेश विश्वास कुमार यांनीच आपबीती सांगितली आहे. आपण विमानातून उडी मारलेली नाही तर सीट बाहेर फेकले गेल्याचं सांगितलंय. त्यामुळे आश्चर्यकारकरित्या 242 जणांमधून केवळ तेच बचावलेत.
वो मेरे नज़रों के सब सामने हुआ था। मेरे खुद को भी बिलीव नहीं होता कि मैं कैसे उसमें से ज़िंदा बाहर निकला, क्योंकि थोड़ा टाइम के लिए कि तो मेरे को लगा था कि मैं भी मरने वाला हूँ, लेकिन जब मेरी आँख खुल के मैं देखा ना तो मुझे लगा मैं ज़िंदा हूँ। तो मैंने ट्राई किया, जब मेरी सीट थी वो मेरे बेल्ट निकाला मैंने, वो ट्राई किया, वो जहाँ से निकल सकता वहाँ से, तो मैं निकल गया वहाँ से। मेरे सामने नज़रों के सामने एयर हॉस्टल और दूसरे आंटी अंकल सभी उसमें मैस हो गए थे सभी। टेक ऑफ के बाद 1 मिनट के अंदर ही जब टेक ऑफ हुआ ना तो सडनली 5-10 सेकंड कैसे लगा जैसे स्टक हो गया वो। बाद में से मेरे को लगा कि कुछ हुआ, बाद में प्लेन में लाइट ऑन हो गई, ग्रीन और वाइट। बाद में वो पता नहीं वो प्लेन टेक ऑफ ज़्यादा करने के लिए वो रेस तो बोलते हैं क्या, रेस दिया होगा ऐसा कुछ, और सीधा स्पीड में ही घुस गया जहाँ वो क्या था वो
हॉस्टल, वो हॉस्टल था एक हॉस्पिटल का।
हाँ हॉस्टल में। तो मुझे दूसरे के बारे में मेरे को पता नहीं, लेकिन मैं जहाँ लैंड हुआ था ना वो नीचे की साइड थी, तो जहाँ वहाँ थोड़ा पेस भी था प्लेन के जब बाहर, तो जब जैसे मेरा डोर टूटा ना सब, तो मैंने देखा ना जब सामने कि थोड़ा इधर पेस है, तो मैं ट्राई कर सकता हूँ निकलने के लिए, तो मैंने ट्राई किया निकलने के लिए, तो फिर मैं निकल गया उधर। फिर भी मेरे पता नहीं मैं कैसे बसा हूँ, क्योंकि मेरे नज़र के सामने ही सब दो एयर हॉस्टल वो अंकल आंटी सब उधर ही सब।
आप पैदल चल के आए वहां से निकल के?
हाँ, और थोड़ा जब आग लगी ना, मेरा लेफ्ट हैंड भी जल गया थोड़ा। फिर एम्बुलेंस मेरे को उठा लेके इधर आया हॉस्पिटल में।
मंगेश, आता जी बातमी तू वाचली आहेस ना, तर ही घटना काल दुपारची आहे, तर तुझ्या कानावर ही घटना पडलीच असेल. म्हणजे खरं तर चमत्कारच म्हणावा लागेल. 242 जण या विमानामध्ये होते आणि वाचला फक्त एक आहे. तुझ्या भावना नेमक्या काय?
अतिशय दुःखदायक ही घटना आहे. मी काल एडिटिंग करत होतो आमच्या स्टुडिओमध्ये आणि तेव्हाच मी पाहिलं. खरं तर भारताच्या इतिहासामध्ये हा आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा विमान अपघात मानला जातोय आणि भारताचा एअरस्पेस हा सगळ्यात सेफ मानला जायचा, कारण इथे खूप कमी अपघात as compare to foreign countries झालेले आहेत.
बिलकुल बिलकुल,
पण हा एक खूप मोठा अपघात आहे आणि अपघातामागचं कारण लवकरच आपल्यासमोर येईलच, पण अतिशय दुःखदायक ही घटना आहे.
नक्कीच. खरं तर ब्लॅक बॉक्स देखील मिळालेला आहे, DVR देखील मिळालेला आहे, त्यामुळे लवकरच ही घटना नेमकी कशामुळे झाली आहे याची माहिती देखील समोर येणार आहे. आपण वळूयात आता पुढच्या बातमीकडे. Mangesh, over to you.
गुजरातमधील विमान अपघातात अकोल्याची ऐश्वर्या तोष्णीवाल थोडक्यात बचावली आहे. विमान कोसळलेल्या मेडिकल कॉलेजमध्ये ती द्वितीय वर्षाला शिकते. ज्यावेळी घटना घडली तेव्हा ती हॉस्टेलच्या दुसऱ्या इमारतीवर पाचव्या मजल्यावर झोपलेली होती. यावेळी अचानक मोठा आवाज आला आणि धुराचे लोट पसरले. यावेळी ऐश्वर्या धुरामधून वाट काढत स्वतःभोवती ब्लँकेट लपेटून स्वतःचा जीव वाचवलाय.
फायर पूरा इसके रूम में एंटर हुआ धुएं के साथ में, और इसको ध्यान में आया कि कुछ तो बहुत बड़ी गड़बड़ हुई भी है ये सब। तो इसने इसको सूझा, भगवान जी की कृपा से गजानन महाराज ने इसको बुद्धि दी, तो ये ब्लैंकेट लिया, इसने खुद को रैप करा और सामने कुछ नहीं दिखते हुए भी ये 5th floor पर थी, वहाँ से नीचे तक के स्टेप्स रोज क्या चढ़ना उतरना इसको पता था कहाँ से है, तो अंदाजे से ये सब नीचे उतरते गए।
अहमदाबाद विमान दुर्घटनेत एकच माणूस बचावलाय. मात्र 10 मिनिटं उशिरा पोहोचल्याने एक महिला या अपघातातून बचावली आहे. लंडनच्या भूमी चौहानची फ्लाईट सुटली आणि तिचा जीव वाचला. लंडनहून भूमी अहमदाबादला माहेरी आली होती.
मैं वापस लंदन जा रही थी और मेरी फ़्लाइट का टाइम था 1:10 का, तो हमें पहुंचते थोड़ा 12:20 हो चुकी थी और 12:10 को एयर इंडिया वालों ने चेक इन और सब कुछ करना बंद कर दिया था। स्टाफ भी आए थे, उन सबसे मैंने रिक्वेस्ट की, लेकिन वो तीनों जन ने मुझे वापस ही भेज दिया कि नहीं मैडम, अभी 10 मिनट की आपकी लेट की वजह से हम लोग को और 15 मिनट लेट हो सकता है। और जब पता चला तब हम ऑलमोस्ट एयरपोर्ट से तो घर के लिए निकल चुके थे और हम लोग गाड़ी में ही थे और तभी हमने न्यूज़ देखा कि ऐसा प्लेन क्रैश हुआ है। एक तरह से अच्छा, मैं अपने भगवान का थोड़ा, माता जी का और सब शुक्रिया कर रही थी कि मैं बच गई।
जब हम लोग एयरपोर्ट के लिए निकले थे और 12:10 का उसका बोर्डिंग का टाइम था, 10 मिनट हम ट्रैफिक की वजह से लेट पहुंचे। एयरपोर्ट से बाहर निकले तभी ऐसा मैसेज आया परिवार का और न्यूज़ में कि ये प्लेन क्रैश हो गया है।
खरं तर मंगेश, पंक्च्युअल असणं फार महत्त्वाचं आहे लाईफमध्ये. तुम्ही प्रत्येक ठिकाणी वेळेत पोहोचलं तर तुमचाच फायदा आहे असं म्हटलं जातं. लहानपणापासून तुलाही आणि मलाही तेच शिकवण्यात आलंय. मात्र या ठिकाणी 10 मिनिटं या मुलीला उशीर झाला आणि तिचे प्राण वाचलेत, याविषयी तू काय सांगशील?
खरं तर आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, देव तारी त्याला कोण मारी. मला असं वाटतं त्यातलाच हा प्रकार आहे, कारण प्रत्येक ठिकाणी वेळेत पोहोचणं गरजेचं असतं.
बिलकुल.
पण कालच्या ह्या प्रकारामुळे असं कळतंय की 10 मिनिटांमुळे तिचा जीव वाचलेला आहे आणि खरं तर तिच्या भावना आता कोणी समजू शकत नाही की तिला कसं वाटत असेल.
बिलकुल,
पण पुन्हा तेच आहे की देव तारी त्याला कोण मारी.
नक्कीच. त्यामुळे कधी कधी फ्लाईट चुकणं देखील खूप महत्त्वाचं असतं. वळूयात पुढच्या बातमीकडे. मंगेश,
गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्यू झालाय. विजय रुपानी 1206 हा शुभ नंबर मानायचे. त्यांच्या दुचाकीचा नंबर आणि कारचा नंबरही 1206 हाच आहे. मात्र हाच नंबर त्यांच्यासाठी अशुभ ठरल्याचं बोललं जात आहे, कारण 12 जून रोजी त्यांचं या विमान अपघातात मृत्यू झालाय. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. इस्रायलने इराणवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला केलाय. इस्रायलची सैन्याची इराणची राजधानी तेहरानवर बॉम्ब हल्ला केलाय. तसेच इराणच्या अण्वस्त्र आणि लष्करी केंद्रावरही हल्ले केले. या हल्ल्यामुळे इराणचे प्रचंड नुकसान झालंय. इराणवरील हल्ल्यानंतर इस्रायलने आपला एअरस्पेस बंद केलाय. इराणकडून हल्ल्यास प्रत्युत्तर मिळण्याच्या शक्यतेमुळे इस्रायलने आणीबाणीची परिस्थिती जाहीर केली आहे.
Moments ago, Israel launched Operation Rising Lion, a targeted military operation to roll back the Iranian threat to Israel's very survival. This operation will continue for as many days as it takes to remove this threat. For decades, the tyrants of Tehran have brazenly, openly called for Israel's destruction. They've backed up their genocidal rhetoric with a program to develop nuclear weapons.
Israel आणि इराणमधील युद्धाचा भारतावर परिणाम झालाय. इस्रायलच्या हवाई हल्ल्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव इराणनं आपली एअरस्पेस बंद केली आहे. याचा भारतीय विमानांना मोठा फटका बसलाय. एअर इंडियाच्या 16 विमानांचा मार्ग बदलावा लागलाय, तर काही विमानं मागे वळवावी लागली आहेत. एअर इंडियाच्या Mumbai London, Mumbai New York, Delhi New York विमानांना मोठा फटका बसलाय. जग सध्या तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहे. होय, 4 देशांच्या हट्टी भूमिकेमुळे 140 देशांच्या अस्तित्वाचा प्रश्न उपस्थित होणार आहे. होय, असं मी का म्हणतोय पाहूया या रिपोर्टमध्ये.
चीन वर्सेस तैवान तर रशिया वर्सेस युक्रेन. 1660 लाख कोटी रुपयांचा चुराडा होणार.
ही बातमी नीट पहा आणि लक्ष देऊन ऐका. जग सध्या तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. होय होय, तुम्ही जे ऐकलंय ते अगदी खरं आहे. जगात तिसरं महायुद्ध होण्याची शक्यता आहे. यामुळेच साऱ्या जगाचं टेन्शन वाढलंय आणि हे टेन्शन वाढवणारे देश स्वयंघोषित महासत्ता आहेत. त्यामुळे जगभरात तणाव पाहायला मिळतोय. चार देशांमधील वाढता तणाव हे महायुद्ध भडकवण्याचंच काम करताय. रशिया वर्सेस युक्रेन, चीन वर्सेस तैवान आणि अमेरिका. रशिया आणि युक्रेनचा 30 दिवसांचा युद्धविराम संपला आणि पुन्हा युद्धाला सुरुवात झाली. रशियाच्या सततच्या हल्ल्याला युक्रेननं असं प्रत्युत्तर दिलं की रशियासोबत जगभरातील देश चिंतेत सापडले. ज्या 41 बॉम्बर विमानांनी युक्रेनमध्ये वारंवार हल्ला केला जात होता, तीच विमानं युक्रेननं रशियामध्ये जवळपास 4-4.5 हजार किलोमीटर अंतरावर घुसून नष्ट केलेली आहेत. त्यामुळे खवळलेला रशिया आता पुन्हा युक्रेनवर मोठ्या हल्ल्याची तयारी करत असल्याचं दिसतंय. या दोन देशात युद्धाला सुरुवात झाली तर पुन्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचा तीव्र परिणाम होण्याची शक्यता आहे.
युक्रेनच्या हद्दीपासून तब्बल 4300 किलोमीटर रशियाच्या हद्दीमध्ये घुसून जर युक्रेननं ड्रोन हल्ले केले असतील आणि त्या माध्यमातून 7 बिलियन डॉलरपेक्षा सुद्धा जास्त नुकसान हे रशियाला जर भोगावं लागत असेल तर नक्कीच यामागे अत्यंत सिस्टमॅटिक प्लॅनिंग होतं आणि त्याच माध्यमातून युक्रेननं रशियाविरुद्ध हा ड्रोन हल्ला केलेला आहे.
रशिया आणि युक्रेनमधील युद्धाच्या या तणावादरम्यानच आता इंडो पॅसिफिक क्षेत्रातही चीननं टेन्शन वाढवलंय. इंडो पॅसिफिक क्षेत्रात चीनची आक्रमकता वाढली असून चीन तैवानवर कब्जा करण्यासाठी तयारी करत असल्याची माहिती अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांनी सिंगापूरमध्ये देत खळबळ माजवली. ही बातमी आल्यानंतर ट्रम्प यांनी तीव्र संताप व्यक्त करत चीनला कठोर परिणामांचा सामना करावा लागेल असं म्हणत थेट इशारा दिला. त्यामुळे जर चीननं वाकडी चाल खेळून तैवानवर आक्रमण केलं तर जगाची महासत्ता अमेरिका तैवानसाठी चीन विरोधात मैदानात उतरेल असं वातावरण आहे. चीन तैवान यांच्या संघर्षात कोणता देश कुणाचं समर्थन करेल त्यावरही आपण एक नजर टाकूया. चीनला समर्थन देणारे संभाव्य देश: रशिया, इराण, उत्तर Korea, Pakistan, Bangladesh, Cambodia, Laos, Myanmar, global साऊथमधील देश.
तैवानला समर्थन देणारे संभाव्य देश America, Japan, Australia, Britain, France, दक्षिण Korea, Canada, Germany, Israel, New Zealand आणि युरोपियन युनियन. अहंकार आणि वर्चस्ववादातून आज या चार देशांनी संपूर्ण जगाला वेठीस धरलंय. या चार देशांसाठी 140 देश युद्धात भरडले जातील आणि जगाला अनेक वर्ष मागे नेऊन ठेवतील. या संभाव्य तिसऱ्या युद्धात थोडं थोडकं नव्हे तर तब्बल 1660 लाख कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जगाला शांततेचा, अहिंसेचा आणि मानवतेचा संदेश देण्यासाठी युद्ध नको तर बुद्ध हवाय. Bureau report, Saam TV Marathi.
युद्धाच्या बातम्यानंतर आता वळूयात राज्यातल्या पावसाच्या बातम्यांकडे. कोल्हापुरात ओढ्यातून वाहून गेलेल्या शाळकरी मुलाचा मृतदेह सापडलाय. अख्खे 12 तास या 12 तासांनंतर या तरुणाचा मृतदेह शोधण्यात यश आलंय. काल सायंकाळच्या सुमारास ओढा ओलांडत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने 11 वर्षाचा शाळकरी मुलगा वाहून गेला होता. अमन भालदार असं 13 वर्षीय शाळकरी मुलाचं विद्यार्थ्याचं नाव आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमने शोध मोहीम राबवत विद्यार्थ्यांच्या मृतदेहाचा शोध घेतलाय. जालना जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. जालना, बदनापूर, अंबड, जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडलाय. या पावसाचा शेतीला चांगलाच फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
मंगेश, खरं तर मुलींना पाऊस खूप आवडतो, पण मुलांबद्दल तसं फारसं काही ऐकायला मिळत नाही की मला पाऊस खूप आवडतो, मला पावसात नाचायला खूप आवडतं. मंगेश आणि पावसाचं नातं नेमकं कसं आहे?
आमचं नातं तसं लहानपणापासून खूप छान आहे, कारण आमची शाळा होती महानगरपालिकेची शाळा आणि तिथून माझं घर मळ्यामध्ये होतं आणि ते 1.5-2 किलोमीटर लांब होतं आणि त्याला 2 ओढे होते मध्ये. तर जेव्हा जास्त पाऊस यायचा त्या ओढ्यांच्या मोरीवरून पाणी जायचं आणि त्याच्यामुळे आमच्या शाळेला सुट्टी द्यायची आधीच.
बरं बरं.
त्यामुळे लहानपणी खूप पावसाची वाट बघितलेली आहे की ज्याच्यामुळे शाळेला सुट्टी मिळेल. पावसाचं वातावरण जरी झालं तरी शिक्षक लोक दुपारीच आम्हाला घरी सोडून द्यायचे की तुम्ही लांबचे लोक कोण कोण आहेत त्यांनी घरी जा. त्याच्यामुळे लहानपणी जेवढी पावसाची वाट बघते, आता जेवढा पाऊस नको नको वाटतो तेवढा लहानपणी हवा हवाचा वाटायचा.
अच्छा, म्हणजे मंगाजीला शाळेमध्ये सुट्टी मिळायची म्हणून पाऊस आवडायचा, राईट?
येस.
बरं, तू आता नाशिकवरून आलास, काय वातावरण आहे सध्याचं आता नाशिकमध्ये आणि येताना तू लोकलमधून तुला काय काय दृश्य पाहायला मिळाली आणि कसं म्हणजे ते कसारा घाट असेल वगैरे, तर ते तुझ्या मंगाजी या स्टाईलमध्ये जरा आम्हाला सांगशील?
ओके, आता तसं सांगायचं तर नाशिकला पाऊस भरपूर आहे, म्हणजे जोरात पाऊस आहे एकदम. आणि म्हणजे पहिल्यापासूनच पाऊस पडतोय. आधी मेमध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये माझी भाची आली होती घरी, तर तिला म्हटलं पावसाळा सुरू झाला तर तू जा घरी, उन्हाळा नाही आहे आता. एवढा प्रचंड पाऊस आहे मेपासूनच नाशिकमध्ये. आत्ताही येताना काल रात्री पाऊसच पडत होता.
बिलकुल.
आणि कसाऱ्यापर्यंतची जर्नी म्हणजे एकदम थरारक अनुभव असतो, कारण हायवेवरती काळी पिवळीमध्ये तुम्ही बसून येतात, 5 सीटर गाडीमध्ये 8-8 जण बसून येतात.
बरोबर.
सो तो एक अनुभव खूप थरारक आहे. आणि लोकलचा तर ऑब्व्हियसली चांगलाच अनुभव होता कसाऱ्यात ते कुर्ल्यापर्यंत, पण मी गर्दी टाळावी म्हणून फर्स्ट क्लासमध्ये बसून आलोय.
बिलकुल. मंगाजी, खरं तर अजून एक मला अनुभव तुला विचारायचा आहे, जर तू ऑन एअर सांगू शकणार असशील तर. पावसाळा आला ना की छान रोमॅन्टिक वातावरण तयार होतं, असा काही रोमॅन्टिक सीन किंवा
असं आहे की पावसाळा आला की रोमॅन्टिक वातावरण तयार होतं, त्याचप्रमाणे शेतीमध्येही रोमॅन्टिक वातावरण.
म्हणजे मी गर्लफ्रेंड बद्दल विचारते तुझ्या.
<laughs> तशी काही आठवण तशी नाही आहे, पण मी तुला शेतीतली आठवण सांगू शकतो, कारण तिथेही वडील रोमॅन्टिक पद्धतीने आम्हाला सांगायचे की चला आता खत घालायचं मळ्यात, चला आता कारले तोडायचे मळ्यात.
अच्छा, ओके.
आणि पावसाळ्यातच खरं तर शेतकऱ्यांचं खूप सारं काम असतं, त्याच्यामुळे आमचा जो काही रोमॅन्स झाला माझा वैयक्तिक तो मळ्यातच असायचा.
पिकांसोबत, पिकांसोबत.
<laughs> अगदी बरोबर.
बिलकुल. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात.
आता तुम्हाला 8 नाही तर 10 तास काम करावं लागणार आहे. हा निर्णय नेमका कुणी घेतलाय पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
तुमचे कामाचे तास वाढणार. आता 8 नाही तर 10 तास काम करा. खासगी कंपनीत होणार 10 तासांची शिफ्ट. तुम्ही एखाद्या खासगी कंपनीमध्ये किंवा कारखान्यात काम करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुमच्या कामाच्या तासातही वाढ होणार आहे आणि ओव्हरटाईमही वाढणार आहे. यामुळे तुम्हाला आता 8 तासांऐवजी 10 तास काम करावं लागणार आहे. हा नियम खासगी कंपन्या आणि कारखान्यांमधील कर्मचाऱ्यांसाठी लागू असणार आहे. हा निर्णय नेमका काय आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी कुठे होणार आहे पाहूया. नोकरदारांना 9 तासांऐवजी 10 तास काम करावं लागणार. कारखाना कायदा 1948च्या कलम 54 नुसार निर्णय. 5 तासांनंतर मिळणारा लंच ब्रेक आता 6 तासांनंतर. ओव्हरटाईम 75 तासांवरनं 144 तासांवर. महिलाही रात्रपाळीत काम करू शकणार. कामगारांसाठी आंध्र प्रदेश सरकारचा निर्णय. आंध्र प्रदेशमधील चंद्रबाबू नायडू यांच्या सरकारमधील सूचना आणि जनसंपर्क मंत्री के पार्थसारथी यांनी कारखान्यामधील गुंतवणूकदार वाढवण्यासाठी आणि जागतिकीकरणाचा अवलंब करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं. मात्र कामगार संघटनांनी या निर्णयाला तीव्र विरोध केलाय. या निर्णयामुळे काही कंपन्या कर्मचाऱ्यांना 12 तास काम करण्यास भाग पाडू शकतात असं संघटनांचं म्हणणं आहे.
एकीकडे कारखान्यामधील आणि खाजगी कंपन्यांमधील कामगार 8-9 तास कामाच्या वर्कलोडमुळे मानसिक आजारांचे शिकार ठरतात, तर दुसऱ्या बाजूला महानगरात कामाच्या ठिकाणी जाण्या येण्यास लागणारा वेळ हा 2 ते 3 तासांचा असतो. त्यामुळे 10 तासांची कामाची शिफ्ट केल्यास कामगारांचा निम्म्यापेक्षाही जास्त दिवस घराबाहेरच जाईल. आता प्रश्न हा आहे की 10 तास काम केल्यानं राज्यातील गुंतवणूक खरोखरच वाढणार का? तसं आंध्रप्रमाणे इतरही राज्यांमध्ये हा नियम लागू होणार आहे का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news.
तर प्राची, आपण बोलतोय 10 तासांच्या वर्किंग आवर्सबद्दल.
अगदी बरोबर. आणि मलाच तुला एक प्रश्न विचारायचा आहे की ठीक आहे, आम्ही येतो इथं 8-9 तास काम करतो, ओके, बट इन्फ्लुएन्सर म्हणून तू किती तास काम करतो आणि तुझं वर्किंग आवर्स कसे असतात?
तसं पाहिलं तर आमच्या वर्किंग आवर्सचा काही भरोसा नसतो, कारण कधी शूट सुरू होतंय आणि शूटच्या मध्ये मध्ये काय काय अडचणी येत आहेत, शूट कधी कंप्लीट होतंय, त्याच्यानंतर एडिटिंग कधी होतंय, ह्या सगळ्यांचा काही भरोसा नसतो.
ओके. बिलकुल.
आणि इन जनरल म्हणजे इन्फ्लुएन्सरच नाही तर सिनेमा किंवा सिरियल्स ह्याच्यामध्येही असंच असतं की जेवढे ठरवलेले वर्किंग आवर्स असतात त्याच्यापेक्षा जास्तच जातात. पण मी आधी एक कॉर्पोरेट कंपनीमध्ये जॉब करत होतो, तर तिथे अर्धा अर्धा तास वाढला की आमची तोंड अशी उतरायला लागायची, तोंडावरचा रंग उडायला लागायचा आणि असं वाटायचं की कधी आम्हाला याचं एक्स्ट्रा पेमेंट मिळेल, पण ते फक्त आम्हाला एक बिस्किटचा पुडा द्यायचे, त्याच्यावर आमचं भागायचं.
अच्छा.
<laughs>
Okay, very good. खरं तर आता ही बातमी आपण बघितली, यामध्ये 8 तासाचे 10 तास होणार आहे असं सांगण्यात आलं होतं आणि याच्या आधी देखील मोठ्या व्यक्तीने काही वक्तव्य केली होती की तुम्ही आठवड्याला 70 तास काम केलं पाहिजे. एकाने म्हटलं होतं की तुम्ही 80 तास काम केलं पाहिजे. आता ही कंपनी तुझी आहे, तू इन्फ्लुएन्सर आहे, तू स्वतःच त्याचा ओनर आहेस, त्यामुळे तू करू शकतोस भरपूर काम. पण तुझ्या हाताखाली ज्या वेळेला लोक काम करायला येतात, तुझे एडिटर्स असतील वगैरे, तुझी त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे? त्यांनी देखील 70 तास 80 तास काम करावं तुझ्यासाठी?
तर एका ओनरची हीच अपेक्षा असते की 24 तास काम केलं पाहिजे, <laughs> पण प्रॅक्टिकली ते पॉसिबल नाही आहे. पण जेवढे वर्किंग आवर्स ठरवून दिलेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त जर गेले तर कामही त्या लेवलचं होत नाही, त्या क्वालिटीचं होत नाही. त्याच्यामुळे जेवढे वर्किंग आवर्स ठरवून दिलेले त्याच्यातच काम झालेलं बरं.
बिलकुल. खरं तर तू तुझं हे लाईफस्टाईल जे काही आहे किंवा तू इन्फ्लुएन्सर म्हणून जे काही काम करतोय ते आमच्यासोबत सगळ्यांनाच खूप खूप आवडतं आहे आणि वेळेत वेळ काढून तू नाशिकवरून या ठिकाणी आलास आमच्या प्रेक्षकांसाठी आणि त्यांच्यासाठी इतकं सुंदर असं तू न्यूज बुलेटिन वाचून दाखवलंय, त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद Mangesh.
Thank you, thank you so much Prachi.
बिलकुल. तर आपण मंगेशचे वर्किंग आवर या ठिकाणी संपवूयात आणि यासोबतच त्याची रजा घेऊयात. वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam TV.